Hyderabad Gadget, Satara Gadget हे दोन गॅझेट आहेत काय, त्यातला फरक काय आणि त्याचं महत्त्व जरांगे पाटील सांगितल्यानंतर लोकांना का कळू लागलेलं आहे, याचं थोडं अनालिसिस करा.
मुळात काय आहे की गॅझेट हे एका व्यक्तीसाठी काढलं जातं आणि गॅझेटियर आणि गॅझेटमध्ये मूलभूत फरक काय आहे की गॅझेटियर हे त्या जिल्ह्याची एकूण लोकसंख्या, त्याच्यातल्या वेगवेगळ्या जातींचं प्रतिनिधी किती संख्या आहे ती, तिथली भौगोलिक, आर्थिक सर्व प्रकारची माहिती ही ती गॅझेटियरमध्ये केली जाते. तशी 1881 साली जी जातवार जनगणना झाली, त्या जातवार जनगणनेची त्या त्या जिल्ह्याची लोकसंख्या ही त्या गॅझेटियरमध्ये नमूद केलेली आहे. मग त्या गॅझेटियरमध्ये फॉर एक्झाम्पल परभणी आहे, जालना आहे, बीड आहे, तर तिथं कुणबीची लोकसंख्या जास्त आहे आणि मराठीची कधी कधी नाहीच आणि काही ठिकाणी आहे. त्यामुळे त्यांचं म्हणणं की तीच लोकसंख्या आज जर तिथं असेल तर मग त्यांना तुम्ही कुणबी प्रमाणपत्र दिलं पाहिजे. आता ते देताना आपल्याकडे कायदा काय सांगतो की ती वंशावळ तुम्हाला सिद्ध करता आली पाहिजे आणि मराठवाड्याची रेकॉर्ड रायटिंग लिहिण्याची जी पद्धत आहे ती फक्त तुका गेनू, महादू साळू असं आहे, त्याचं आडनाव लिहिलं जात नाही. मग तो गॅप जो मराठवाड्यात आहे तो 1972ला त्यांच्याकडे गटवारी झाली, सर्वे नंबरचं गटवारी, त्यावेळेस आडनाव पहिल्या रेकॉर्डवर आलं रेव्हेन्यूवर. मग ते रेव्हेन्यू रेकॉर्डला 1972 साली जर आलेलं असेल तर 1881 ते 1972 ही कनेक्टिव्हिटी ही गॅझेटमध्ये आहे. मग ते गॅझेटमध्ये फक्त लोकसंख्या आहे, तर लोकसंख्येची अशी क्वांटिटी घेऊन अशी सुपर इम्पोज करणं ही टेक्निकली इम्पॉसिबल आहे. आणि ते कशी लावायची तर त्याच्यासाठी तो वन ऑफ the reference म्हणून बाबा या भागामध्ये की मॅपिंग केलं आपण तेव्हा परभणीमध्ये 80% कुणबी आहेत, तर तो रेफरन्स म्हणून जो जात प्रमाणपत्र देणारा अधिकारी आहे तो ते घेऊ शकतो. आणि त्याच्यासाठी स्थानिक गृह चौकशी देऊन आजही त्याला ते प्रमाणपत्र देता येईल. त्याच्यासाठी हा गॅझेटियरचा रेफरन्स वापरायला पाहिजे. गॅझेट हा फरक हा व्यक्तिगत असतो.
हो, गॅझेटियर Hyderabad Gadget मला म्हणायचं, पण Satara गॅझेटियर मध्ये मग काय?
आणि गॅझेटियर Satara गॅझेटियरला तशीच आहे, प्रत्येक जिल्ह्याचं एक स्वतंत्र
Satara गॅझेटियर मध्ये मग आडनाव आहेत का आणि हैदराबाद गॅझेटियर पेक्षा ते वेगळं आहे का?
Satara गॅझेटियरमध्ये आडनावं नाहीत, गॅझेटियरमध्ये फक्त लोकसंख्येची संख्या आहे. गॅझेटियरमध्ये जी काही व्हिलेज वाईज रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड काय काय ठिकाणी उपलब्ध आहे असं सांगतात, भोर संस्थांचं असेल तर त्याच्यात आडनावं आहेत. पण आपल्याकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा बॉम्बे स्टेट होता ना प्रेसिडेन्सीली, त्यामुळे इथं आडनावं असल्यामुळं आणि रेव्हेन्यू रेकॉर्ड ब्रिटिशांनी 1830 पासूनच व्यवस्थित आहे, त्यामुळे इकडं आपल्याकडे नोंदी सापडल्या तर ते रेव्हेन्यू रेकॉर्ड दडवताना आपले जे काही गटवारी झाली आहे, सर्वे नंबर आहे, त्यानंतर आपल्याकडं कडाई पत्रक आहे, ह्याच्यामुळं ती शोधता येते आणि ती कनेक्टिव्हिटी एखाद्या गावात मिळाली की त्या गावातले सगळे लोकांना ते प्रमाणपत्र मिळायला का सोपं जातं.
सोपं जातं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
letsup वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.